हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे आणि या दिवशी अनेक ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. काही घरांमध्ये 10 किंवा 11 दिवसांचे गणपती बसवले जातात आणि त्यांचं विसर्जन अनंत चतुर्दशीला केलं जातं. आजच्या माहितीमधून आपण अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा कशी करायची आहे, उपवास कसा ठेवायचा आहे आणि त्यासाठी योग्य वेळ कोणती हे सविस्तर जाणून घेणार आहोत. तर पूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अनंत चतुर्दशी 6 सप्टेंबरला पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी सुरू होईल आणि 7 सप्टेंबरला रात्री 1 वाजून 41 मिनिटांनी संपेल. तर याचा अर्थ संपूर्ण 6 तारखेचा दिवस आणि त्यामागची रात्र चतुर्दशीचा असणार आहे. पौर्णिमा 7 तारखेला मध्यरात्री 1 वाजून 42 मिनिटांनी सुरू होईल आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीचं व्रत आणि पूजा 6 सप्टेंबरलाच आपल्याला करायची आहे. याच दिवशी गणपतीचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. अनंत चतुर्दशीचं महत्त्व आणि अनंत धागा कसा तयार करायचा हे आपण आता पाहूयात. अनंत चतुर्दशी या दिवशी आपण भगवान विष्णूंच्या अनंत या नावाची पूजा करतो. अनंत म्हणजे ज्याला ना सुरुवात होते ना शेवट होतो, जे चिरंतन असतं, जे कायम आपल्या सोबत असतं, म्हणून या दिवशी खास व्रत केलं जातं, ज्याला अनंत व्रत असं म्हटलं जातं. या दिवशी अनंत धागा म्हणजेच एक पवित्र धागा हाताला किंवा मनगटाला बांधला जातो. ज्यांनी मागच्या वर्षी हा धागा बांधलेला असेल तर त्यांनी तो धागा आता विसर्जित केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ते यावर्षी तुम्हाला नवीन अनंताचा धागा नव्यानं तयार करायचा आहे आणि धागा तयार करण्यासाठी तुम्ही धार्मिक दुकानातून की अनंता विकत घेऊ शकता. काही दुकानांमध्ये आधीच 14 गाठी असलेला धागा मिळतो, म्हणजे रेडीमेड तुम्हाला धागा मिळतो. तर असा धागा तुम्हाला जर मिळाला तर उत्तम आणि नाही मिळाला तर तुम्ही घरी सुद्धा तो बनवू शकता. एक साधा कलाव्याचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावर 14 गाठी तुम्हाला बांधायच्या आहेत. या 14 गाठींचं प्रतीक म्हणजे 14 देवता किंवा शक्तींचं. तर पूजेसाठी तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो घ्यायचा आहे. फोटो तुमच्याकडे असेल तर तोच तुम्ही वापरू शकता, जर दुसरा फोटो असेल तर काही हरकत नाही, तर तो सुद्धा चालेल. तर तुमच्याकडे विष्णू लक्ष्मीचा म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा असलेला फोटो जो शेषनागावरती बसलेला आहे तो असेल तर तो तुम्ही वापरू शकता. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली जाते. आपल्याला माहितीच आहे की माता लक्ष्मी थोडी चंचल असते, कधी येते कधी जाते, पण ज्या घरात विष्णूंची भक्ती आणि सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीचा वास हा कायमचा असतो. तर या दिवशी जर तुम्ही रात्री 12 वाजता पूजा केली तर विशेष शुभफळ आपल्याला प्राप्त होतं असं मानलं जातं.
कारण असं म्हणतात की या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वीवरती येतात आणि त्यांचं सात्विक तेज हे खूप शक्तिशाली असतं. त्यामुळे त्या वेळेमध्ये केलेली पूजा अधिक फलदायी ठरत असते. पण ज्यांना रात्री 12 वाजता पूजा करणं शक्य नसेल, जसं की लहान मुलं आहेत, घरच्या अडचणी वगैरे आहेत, तर त्यांनी दिवसभरामध्ये ही पूजा कधीही केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. विशेषतः संध्याकाळी पूजा केली तरीही उत्तम परिणाम मिळतो आणि गणपती विसर्जन झाल्यानंतर ही सेवा करता येते. आता पुढे मी सांगणार आहे की या दिवशी कोणती सेवा आणि पूजन कसं करायचं. तर यासाठी तुम्हाला छोटीशी पूजा मांडायची आहे. एक लहानसा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा फोटो एकत्र ठेवायचा आहे. फोटो समोर तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि नैवेद्यासाठी डाळिंब किंवा कुठलंही फळ ठेवलं तरी चालेल. फळ नसेल तर फक्त दूध आणि साखर यांचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. कौंडिन्य ऋषीप्रमाणे जे स्वतःच्या कर्माचा गर्व बाळगत होते आणि नंतर अनेक संकटांना सामोरं गेलं, त्याप्रमाणे आपल्यालाही अहंकार नको. आपल्यावर गरिबी, दुःख, अपमान, लाचारी असे प्रसंग येऊ नयेत म्हणून आपण विष्णू आणि लक्ष्मीची एकत्रित पूजा करायची आहे. त्यांच्या कृपेची जाणीव ठेवणं, त्यांच्या अस्तित्वाचं स्मरण करणं आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहणं हेच या पूजेचं मुख्य कारण आहे. संपूर्ण सृष्टीचं सांभाळणारा जो एकमेव शक्ती आहे त्या परमेश्वराच्या हातात आपलं आयुष्य आहे हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या वागणुकीत, बोलण्यात, विचारांमध्ये आणि कृतींमध्ये ही भावना दिसली पाहिजे. श्री विष्णू हेच परब्रह्म आहेत आणि त्यांचंच एक रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांचं नामस्मरण आणि ध्यान यासाठीच हा दिवस विशेष आहे. ज्यांच्याकडे फोटो किंवा मूर्ती नाही त्यांनी विष्णू भगवानांची मूर्ती ठेवू शकता. मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करावा. एक वेळ पुरुषोत्तम आणि किंवा श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे किंवा जर तुमच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्यांच्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. पूजा झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भगवान विष्णूंच्या अनंत या रूपाची स्मृती ठेवत त्यांना 1000 तुळशीपत्र अर्पण करायची असतात आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं लागतं. जर 1000 तुळशीपत्र मिळाली नाही तर चिंता करू नका, एकच तुळशीपत्र घेतलं तरी 1000 वेळेला अर्पण केलं तरी सुद्धा पूजा ही ग्राह्य धरली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा करतो. तर या दिवशी विष्णू भगवानांना 1000 तुळशीपत्र अर्पण करण्याची परंपरा आहे, कारण तुळशी ही त्यांना अत्यंत प्रिय आहे आणि तुळशीमध्ये भक्ती, शुद्धता आणि त्यागाचं प्रतीक आहे असं म्हणलं जातं. तर ही पूजा करताना आपण प्रार्थना करतो की आमच्यातही तुळशीसारखी भक्ती, श्रद्धा आणि निस्वार्थपणा यावा, आम्हालाही विष्णूंचं प्रेम मिळावं आणि त्यांच्या चरणांशी आपलंही नातं दृढ व्हावं. हेच या व्रताचं सार आहे. हे व्रत केल्याने मनाला शांती मिळते, जीवनामध्ये जे काही चुकतंय, जे काही मागे राहिले त्यातून बाहेर पडायला मदत होते. भगवान विष्णू हे जगाचे पालन करणारे आहेत, जे आपलं रक्षण करतील ही श्रद्धा मनात ठेवून आपण ही पूजा करत असतो. जर तुमच्याकडे विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक नसेल तर तुम्ही मोबाईलवरती याचं पठण ऐकू शकता किंवा श्रवण करू शकता किंवा सरळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 1000 वेळेला तुम्हाला म्हणायचा आहे. 1000 वेळेला हा मंत्र करणं सुद्धा तितकंच प्रभावी आहे. तर या दिवशी एक विशेष गोष्ट म्हणजे अनंत धागा, ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावा असं म्हणतो. तर या धाग्यावर तुम्हाला 14 गाठी बांधायच्या असतात. बाजारात तयार मिळत असेल तर तो घ्या नसेल तर घरी कलावाचा धागा घेऊन स्वतः 14 गाठी बांधा. तर हा धागा घरातल्या कर्त्या पुरुषाच्या उजव्या हाताला बांधायचा असतो, पण याचा अर्थ असा नाही की स्त्रियांनी तो बांधू नये. स्त्रिया सुद्धा हा धागा डाव्या हातामध्ये बांधू शकतात. जर कोणी मासिक धर्मात असेल तर त्या व्यक्तीने फक्त सेवा ऐकावी, त्यात काहीच हरकत नाही. आणि गर्भवती स्त्रिया सुद्धा ही सेवा करू शकतात. पूजेच्या वेळी जेव्हा तुम्ही 1000 तुळशीपत्र अर्पण करत असता तेव्हा अनंताचा धागा पूजेच्या जवळ ठेवावा. 1000 वेळेला विष्णूंचं नामस्मरण झाल्यावर तो धागा हातात बांधावा. या धाग्यामुळे संरक्षण, सात्विकता आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतात अशी श्रद्धा आहे. ताई, जर तुमचा मुलगा किंवा मुलगी सध्या बाहेरगावी असेल आणि घरी उपस्थित नसेल तरीही काळजी करू नका. अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही अनंताचा धागा कलावा तयार करून ठेवा. जेव्हा तुमची मुलं परत घरी येतील तेव्हा त्यांना हा धागा तुम्ही हातात बांधायला सांगायचा आहे. मुलगा असेल तर उजव्या हातात आणि मुलगी असेल तर डाव्या हातात हा धागा बांधावा. महिला सुद्धा तो धागा बांधू शकतात, कारण हा फक्त एक धागा नाही तर एक संरक्षणाचं एक पवित्र कवच आहे. या धाग्यावर 14 गाठी बांधलेल्या असतात आणि त्या 14 गाठी भौतिक आणि आध्यात्मिक लोकांची प्रतीक आहेत, जसं की भूलोक, स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक आणि इतर सप्तपाताळ लोकही. तर या गाठीचा असा अर्थ आहे, सर्व लोकांमध्ये हे संरक्षण कवच काम करतं. जर श्रद्धेने आणि पवित्र मनाने ही सेवा केली तर आयुष्यात कोणतीही भीती राहत नाही. अनंत जन्मातलं पापही दूर होतं आणि भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर कायम राहते. उपवास करावा का? तर हो, शक्य असेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा. पण जर उपवास करणं शक्य नसेल तरी किमान पूजेची तयारी नक्की करा. पूजेसाठी मांडणी तुम्ही सकाळी करून ठेवू शकता. सेवा तुम्हाला सकाळी करायला जमली तर तुम्ही उत्तम, दुपारी केली तरी चालेल, कारण चतुर्दशी पहाटेपासून सुरू होते. पण विशेष फळ मिळवायचं असेल तर रात्री 12 वाजता पूजा आणि सेवा केल्यास ती अतिशय शुभ शुभ मानली जाते. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र किंवा इतर सेवा करत असाल तर त्याचं मार्गदर्शन मी पुढे नक्की देईन. पण या दिवशी विष्णू सहस्रनामावलीचं पठण किंवा मंत्रस्मरण कोणत्याही वेळा केलं तरी ते शुभच ठरेल. जर तुम्ही रात्री 10 वाजता पूजा सजवली आणि रात्री 12 वाजता सेवा केली तर उत्तम, पण वेळ तुम्हाला मिळाला नाही या वेळेमध्ये तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पूजा आणि सेवा केली तरी भगवान विष्णू स्वीकारतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीचं विसर्जन असतंच, तर या दिवशी सत्यनारायण पूजा चुकवू नका, कारण हा दिवस खास भगवान विष्णूंचा म्हणजेच श्रीहरीचा असतो आणि सत्यनारायण पूजा ही देखील विष्णूंचीच सेवा आहे, अतिशय फलदायी आणि पवित्र. काही घरात 1.5 दिवसांचे, काही ठिकाणी 5, 7 किंवा 10 दिवसांचे गणपती असतात आणि त्यांच्या विसर्जनाची वेळ वेगवेगळी असते. पण सत्यनारायण पूजा तुम्ही दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. पौर्णिमेचं सत्यनारायण प्रदोष काळामध्ये केलं जातं, पण अनंत चतुर्दशीला चतुर्दशीचा योग दिवसभर आहे, त्यामुळे तुम्ही गणपती विसर्जनाआधी किंवा नंतर दोन्ही वेळेस सत्यनारायण करू शकता, त्यात काहीच अडचण नाही. गणपती बाप्पा विसर्जनासाठी त्यांच्या गावी जातात आणि आपण भगवान विष्णूंची सेवा म्हणून सत्यनारायण करतो, तर हे दोन्ही वेगवेगळे आहेत. सत्यनारायण पूजा नेहमीप्रमाणे साधेपणाने करा, जशी आपण दर पौर्णिमेला करतो त्या पद्धतीने. दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 सप्टेंबरला पौर्णिमा लागणार आहे, त्यामुळे काही जण विचारतात की दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी का? तर याचं उत्तर आहे म्हणजे हो, तुम्ही करू शकता. पण काही घरात अशी पद्धत असते की सत्यनारायण झाल्यावर लगेचच मूर्ती विसर्जन आणि उत्तर पूजा केली जाते, तर काही ठिकाणी ते पौर्णिमेच्या दिवशी केली जाते.
माझं सांगायचं झालं तर मी घरात संध्याकाळी 4 ते 5 या प्रदोष वेळेमध्ये सत्यनारायण पूजा करणार आहे, कारण आमच्याकडचे गणपती हे 5व्या दिवशी विसर्जन. तर अजून एक प्रश्न बऱ्याच जणांचा असतो की मासिक धर्माच्या चौथ्या दिवशी सत्यनारायण करता येईल का? तर पहा, काही घरात 4 दिवस पाळतात, काही ठिकाणी 5 दिवस पाळतात. हे तुमच्या घरची जी पद्धत आहे किंवा श्रद्धेवर अवलंबून आहे. तुम्ही तुमच्या परंपरेनुसार निर्णय घेऊ शकता. अनंताचा धागा हातात बांधल्यानंतर मांसाहार करावा का हा प्रश्न सुद्धा अनेक जण विचारतात. पण लक्षात ठेवा, अनंत चतुर्दशीचा आणि उपवासाचा किंवा परान्नाचा किंवा मांसाहाराचा काहीही संबंध नाही. अनंत आपण का म्हणतो? कारण आपल्याला संरक्षण हवं असतं, संकटातून मार्ग हवा असतो आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद कायम आपल्यासोबत असावेत म्हणून आपण 1000 नावं घेत असतो आणि हा अनंत धागा बांधत असतो. मग मांसाहार करावा का नाही? तर हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. जर तुमच्या मनात श्रद्धा असेल की अनंत बांधताना शुद्धता पाळावी तर मांसाहार टाळणं हेच उत्तम आहे. पण काही लोक म्हणतात, ताई आम्ही मांसाहार करतो आणि तरीही अनंत बांधतो. तर तुमची श्रद्धा आणि भावना खरी असेल तर तुम्ही अनंत बांधू शकता, कारण शेवटी तो एक संरक्षणाचा धागा आहे. जसं आई आपल्या मुलांच्या रक्षणासाठी काळजी घेते तसं अनंत बांधणं म्हणजे एक प्रार्थना असते संकटांपासून वाचवण्यासाठी. कोणी बाहेरगावी असेल, काही तापट स्वभावाचा असेल तर त्यांचं रक्षण व्हावं म्हणूनही अनंताचा धागा बांधला जातो. मग जर कोणी मांसाहार करत असेल तर त्यांना अनंत बांधायचा नाही का? तर असं नाही. तुमचं मन शुद्ध असेल, श्रद्धा असेल तर तुम्ही सेवा करू शकता. मी असं कधीच म्हणणार नाही की मांसाहार करणाऱ्यांनी अनंत बांधू नये किंवा पूजा करू नये. तुमची श्रद्धा असेल तर जरूर अनंताचा धागा तुम्ही बांधा आणि तुमचं मन जसं सांगतं तसं तुम्ही वागू शकता. घरात जर 4 जण असतील तर 4 अनंत धागे तयार करा, सगळ्यांनी एकत्र सेवा करा. भगवान श्री हरी विष्णूंची 1000 नावं घ्या आणि मग प्रत्येकाला अनंताचा धागा बांधायचा आहे. कोणी घरात नसेल, गावाला गेला असेल तरी त्याचाही अनंताचा धागा तुम्ही तयार करून ठेवा. जेव्हा तो परत येईल तेव्हा त्याच्या हातामध्ये तो तुम्हाला बांधता येईल. अनंत चतुर्दशीच्या दिवशीच अनंताचा धागा हा बांधायचा असतो, त्यामुळे सकाळीच सेवा करून ठेवलं तरीही चालेल. महाराजांच्या आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.